Aurangabad गणेश महासंघाच्या वतीनं श्री संस्थान ganpati येथून मिरवणूक काढून गुरुवारी मोठ्या भक्तिभावाने गणरायाला निरोप देण्यात आला आहे.
Aurangabad वासियांनी आपल्या लाडक्या ganpati बाप्पाला गुरुवारी ढोल ताशाच्या गजरात निरोप दिला. श्री गणेश महासंघातर्फे सकाळी 11 वाजेपासून बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणुकीस प्रारंभ झाला. श्री संस्थान गणपतीपासून ही मिरवणूक निघाली होती. या मिरवणुकीत शिवसेनेचे उपनेते खासदार chandrakant khaire, आमदार संजय शिरसाट, भाजपचे आमदार atul save, राष्ट्रवादीचे आमदार सतीश चव्हाण, गणेश महासंघाचे अध्यक्ष अभिजित देशमुख, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अंबादास दानवे, नंदकुमार घोडले, भाजपचे जिल्हाध्यक्ष किसनचंद तनवानी यासह अनेक पदाधिकारी आणि नगरसेवकांनी बाप्पाला मोठ्या जल्लोषात निरोप दिला.